धडाचा इदूस केला ह्या तिघानं, चांगल्या घराचं वाटोळ केलंय. काय करायचं, कसलं माझं घर निसतं चांगलं होतं, जुनंच होतं पण सोनं होतं. हे बांधायचं तुम्हाला घर दुसरीकडे बांधायचं, मस्त जमीन आहे की तुमच्या नावावर. आ म्हणताय माझा हे आहे ना, म्हणलं दुसरीकडे बांधायचं. चांगलं घर कोण पाडेल का? पत्र त्याचं चांगलं नव्हतं तर पत्र कुठं कुठं गळत होतं, त्याला मस्त उपाय येतं की. आ नाही तर दुसरं पत्र ठोकायचं वरच्यावर, ते सगळं पाडायची काय गरज आहे का? धडाचा इदूस केलाय बघा, हे सगळं धडाचा इदूस करून टाकलाय. कसं काय न काय आता नेमकं मला ह्याचं काय कळना. ही आता एवढी दगडं उचलायची कुठं, टाकायची कुठं, काय नेमकी करते ती ह्याची ह्यांना तर कळलं पाहिजे. हा कसल्या आवाज जुन्या ह्याच्यातलं बघा, ही कडापाया जुन्या जुनं आहे बरं का कडाप. हा पहिलं कडप मोठी लाट असायची ना, आताच कडाप बारीक झार आलंय. पण काय करायचं, ही धड्याचा इदूस करून टाकलाय नुसता. सगळे दोन्ही दोन्ही खोल्या पडलेल्या आहेत. म्हणतो ती माझी तर खोली राहू द्या, पण नाही ठेवली, पाडून टाकली. हे कसं केलं या, नुसतं दगडच, जिथं तिथं दगडच. पाडायचं दुसरीकडे बांधायचं तुम्ही, इथं माझ्याच घराला इथं कशाला आलता पाडायला. नवऱ्याला चांगलं फुलवलं या, नवरा लगेचच हे करते. किती आडवा आलं काल बाईनं मला हानते धपा धप धबा धप. हा ऐकत नाही व खाते मुलूकभर तिला काय या नेट आहे रात्री कशी का काढली. हा पावसात बसायला लावलं मी, पण घरात येऊन दिलं नाही. पाचीच्या पाची पोरं घेऊन घरात आरामशीर झोपली, फॅन लावून कूलर लावलं आपलं, आयटीच झोपली. ए तिघं कुठं का जाणार का का त्यासनी आपलं सर सुताक नाही, आपल्याला काय यावं त्यांची माया. हा म्हणून आता कुणाची सकट माया करायची नाही. ते तिघं आहे ना, तुम्हीच तिघं करा म्हणा, मला काय घेऊन देणे. पण धड्याचा इदोस केलाय, अवघड झालंय नुसतं काम. हा ही कसली हवं, ही खिडकी ही चांगली होती, नुसतंच खिडकी मोडली आहे म्हणल्यावर तेवढ्यात तिथल्या तिथं खिडकी उचलून काढली असती म्हणजे कसलं घर झालं असतं हे. हा दरवाजा ह्याला चांगलं आहे तर सगळं, नुसतं धाडाचा इदूस केला ह्या माणसाने. आणि बोलती टेंबड्यात ना पुनमी, मी बांधून देते घेते, घे घे बांधून आता. हा मिस्त्री तुला भेटणार आणि बोलतीये राव रावचं. हा आहे का मिस्त्री, एक तरी मिस्त्री आहे का? बिना मिस्त्रीचाच घर बांधते ती ये पाक. आणि मनाचंच बरं का, मनाचंच. एकदा म्हणते ती सगळंच पाडायचं, एकदा म्हणते ती एवढंच ठेवायचं, एकदा म्हणते ती करायचंच नाही. ही बाया आडपाट्या घालते, मग घालते म्हणल्यावर कोण करेल का? आ करायचंच नाही, त्याच्या नादीच लाय हाय. पडल त्या दिवशी बघायचं, माझं म्हणणं आहे पडल त्या दिवशी बघायचं. हा मग म्हणते ती जेव्हा तो आपल्याला पाणी लागेल तेव्हा झाड खांदायचे, तसंच करायचं. तर उगाच कशाला पैशाला भरत. आ त्याच्यात कसलं भारी सोनं आला असतं ना, आयफोन आला असता, आ आला असता का नाही? ऐकत नाही ते, दुसऱ्याला काय घ्यायला नको म्हणते ती, स्वतःला पाहिजे. काय पाहिजे ते आपल्या स्वतःला. बायकून आता काय मागितलं घेतील, पळतच घेतील. कारभारी घरात कोणाच्या नसणे रे देवा, नसुने नसुने. कारण ते कारभारी असला ते कारभारणीचा बी असं असं होतं, आणि ती कारभारी तर लय आगाव. त्यामुळं कुणाच्या सकट नादी लागायचं नाही मला वाटतं. काय टेन्शन, मला तर टेन्शन लय वैताग येते, काय करायचं. उगं उगं नगू नगू असं झालं या. हे चांगलं पाडलं म्हणून एवढं वैताग येतो. ही कसली फरशी हवा, कुठली फरशी फोडली काय? खिडकीचीच फोडलेली दिसते, खिडकीची फरशीच निघली बघा, फोडून टाकली फरशी. कसल्या फरशी आहेत नुसत्या गोडझार. अहो ही लाकडं बघा, ही कसली लाकडं आहे ती. असली लाकडं तर म्हणते ती चांगलंच नाही. लाकडं मोडली होती तर अँगल टाकायचं. मी म्हणत नाही तुम्हाला का दुरुस्त केलं होतं ना, भितड पाडायची काय गरज होती? आ मग ती भितड आहे तशी ठेवायची, खिडक्या काढायच्या, वरचं पत्र काढायचं, अँगल टाकायचं, पत्र टाक, लय पैसा झाला असता का त्यात? मला 1.5 तोळा आला असता, अर्धा तोळ्यात जाऊ द्या घराला गेलं, 1.5 तोळा आला असता ना त्यात मला. आ उगाच धडाचा दुसरं करते ती काय माणसं शहाणे असते म्हणजे कळत नाही ते. येड्यांच्या टकोरीला कधी लागून. मलाच अजून काय बी बोलती या. हा तुझ्या आई बाप्पाने दिलंय काय हे दिलंय काय नाही बाया, तुझा सगळा हक्क आहे, माझा काय सकट हक्क नाही. तुम्हाला वाटतंय ना हिनं घर सोडून जावं वाटतंय ना आई बाप्पाकडे, पण मी जात नाही आता. आता वारं गेलं जायचं, आता गेली तर तूच जाशील.
आता कशाला माझ्या घरात बसली का तू?
हा
माझ्या घरात कशा बसली तू आता?
तुमच्या घरात बसले का मी?
ह्या घरात यायचंच नाही तू आता.
ए यायची का बरं नाही, येणारच मी, येणारच मी.
का माझी ही माझं जुन्या काळातलं घर आहे, तिथे अजिबात यायच नाही तू.
जुन्या घरातलं घर आहे तर कशाला तुम्ही पाडलं, कशाला म्हणते मी?
हा, माझ्या आईने बांधलेलं आहे, इथे यायच नाही अजिबात.
आईनं बांधलेलं एवढं मग पाडलं कशाला मी म्हणते?
हा, पाडलं म्हणजे ही सगळे वाळवायला लागले होते, मातीचं घर आहे, खराब झालं.
आ मातीचं घर आहे का? मी सांगते, ही लाकडं काढून तिथं अँगल घातला असतं, नुसत्या खिडक्या काढल्या असतं, घर टकटके झालं असतं.
हा, त्या खोलीबरोबर चांगलं रगील बांधायचं होतं.
हा रगेल बांधायला त्याच्यात मला 1.5-2 तोळे सोनं आलं असतं.
हा, पण बाहेर हो, माझ्या घरात इथं बसायचं नाही.
नाही ना, मी बाहेरच होत नाही. हा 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 ही माझी खोली पाडली का बरं तुम्ही मग?
तुझी खोली कुठं आहे?
आ हा हा गेली.
माझी खोली आहे. तू नाही घरात गेली ना मग इथे ह्या जुन्या घरात आमच्या यायच नाही तू.
जुन्या घरात येत नाही, फक्त त्याला 2 तोळा सोनं द्यावं लागलं आणि एक आयफोन.
काय नाही, काय नाही, तुला तू वारी गेला.
हा हा माझं वारं गेलं वे. आवा एवढं कसं बाबाचं आणि भाऊजाचं ऐकताया? आ जरा मनाचं जरा बुद्धी हे करा तुमची.
सारखं पहिल्यापासून ह्याचा एक त्याचा एक त्याच्यात दिवस तुमचं दिवस गेले या. हा जन्म गेला ह्याचा ऐकण्यात आणि त्याचा ऐकण्यात. स्वतःला आहे का नाही बुद्धी काय आपली? उगं वैताग आणलाय. काय होता या? येत नाही मी, बोंबलू नका. उगाच वैताग आणते ती या. कसली लाकडं गोड जर आहे ती, पहिल्या काळातली लाकडं आहे ती पाडून बसलेली. आणि मलाच म्हणजे इडी आहे या. ही जणू लय शाने आहे ती. हा माणूस पहिल्यापासून आपल्या स्वतःला शान समजू देत आणि मीच इडी आहे म्हणते ती. काय बाया टकोरी पल्ल्यावर करते रे देवा. नवऱ्याला पाक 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 फुलवले, ह्या दिरानच फुलवले, दुसरं कोणीच कट नाही. अ काय म्हणजे मला काय लिस्त वैताग आलाय का नाही एवढा की बोलायचं काम नाही. ही का बर करते ती का बर नाही एवढंच कळना. हा मुद्दा म्हणून करते ती हो. वैताग नुसता नवरा म्हणतो ही माझं ती माझं, काय करायचं? अव नसतं पाडलं तर ही घर तयार झालं असतं. आता ही पाऊस पाण्या वारं कावदान सुटतं या. आज तर रात्रभर वारं, येस उठल्यापासून वारच बंद झालं नाही. फार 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 वार येत. आता टपली असते रे माझ्या गॅसवर स्वयंपाक करून खायला.
आमचं जुनं घर पाडलेलं बघून हसू नको. जुनं घर पाडलेलं बघून हसू नको. आम्हाला शेड मध्ये तू राहायला लावलंय वाघीनं.
अरे राहायलाच अजून कुठं आहे? आज तर लय पाऊस आहे भला मोठा. हा आता पण मी मला चुल मांडून करून स्वयंपाक आणि खा गिळ आता म्हणावं.
आता तुला काय वाघी बाजारात येत नाही तुला मग आता.
नका बाजार देऊ, नका देऊ, मी जाते आता. मला आटपाडी दिघंची सगळं माहिती आहे आता.
आलं मांजर मांजर आलं चावर उठ.
हा चावलं नाही, नाही चावू द्या. आता गाडीवर कुठं चाललाय?
कुठं चाललंय म्हणजे?
हा कुठं चाललाय गाडीवर?
हा इथं कामगार नाही चाललोय जा.
हा कामगार आणायला. कामगार आणणार बर का, आणणार का म्हणते मी.
तुला भेटतोय आता.
हा बेत नाही, बेचं अजून काय दिवस गेला नाही काय तुमचं?
आम्ही सगळीकडे तू एकटी बघू आता कोण आहे.
हा कोण आहे काय? तुम्ही मनाचं करू नका, माझं ऐका जरा. सोनं घेऊन या, परत आणा माणसं. तवर माणसं एक दारात आणणार काय इथं. मग त्या माणसाला बी दाखवते कोण येत इथे. उगा मला टेन्शन देते ती या.
हे फुलवल्याशिवाय असं नवरा पहिला नवरा शब्द बोलतो ना असं घुमिवून बसायचं. आता शब्द ना शब्द आ शिकवलं नाही तर काय केलं या? कोण मला शिकवाय काय? मी काय बारकं बाळ आहे का म्हणते? आ आता कामगार आणाय काय गरज आहे का मी म्हणते? मला सोनं आणाय गेलास तर मी हसत बसली असती का नाही? ए रात्रभर शेड मध्ये बसली मी, आरामशीर झोपली. पण मी आता स्वयंपाक करून खायती दादा तो.